हाय, राम राम जी, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, आता रात्रीचा स्वयंपाक करायचा होता, तर मग म्हणलं चला सुरुवात करावं तुमच्या संग बोलत बोलत. हा, तर आहे ना, आज काही दिवसाचा व्हिडिओ बनवलाच नाही मी, डायरेक्ट रात्रीचा, कारण ऋषीची रात्रपाळी आहे आणि रोहनची दिवसपाळी. तर आता ऋषू तर गेलाय रात्रपाळीला, हां हां, आणि रोहन आता येईल ड्युटीवरनं. तर मग आता संध्याकाळचा मस्तपैकी रात्रीचा स्वयंपाक बनवायला लागली आहे. तर मग म्हणलं तुमच्यापासून सुरुवात करावं. हां, तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, तर आता मी काय बनवणार आहे माहिती आहे का? मी बनवणार आहे गोबी, फुलगोबी, फुलगोबी, <laughs> फ्लावर, फ्लावर. तर फ्लावर बनवणार आहे मी आत्ता. मस्त सुक्की भाजी बनवणार आहे, अजिबात त्यात पाण्याचा थेंब सुद्धा नाही, फक्त सुक्की भाजी बनवणार आहे मस्तपैकी. भाज्या तर लई निवडल्यात, मेथीची भाजी आहे, कोबू आहे, अजून हे का हे फ्लावर आहे. हां, पण मी आहे ना आता बनवणार आहे फक्त फ्लावर आणि रोट्या, साधं आणि सिंपल, हलकं फुलकं जेवण संध्याकाळचं, है ना. तर चला आता दाखवते. पाणी तापलेलं आहे, रोहन आला की आंघोळ करतोय बघा. चला आता दाखवते तुम्हाला पुढे. हा, तर चला, पूर्ण दुकानच मांडून बसलेली ह्या का भाज्यांचं. ह्या का इथं तर हे कोबू आहे, टमाटर आहे, धनिया आहे, मेथीची भाजी आहे, हे फ्लावर आहे. आता हे बनवायचं आहे आपल्याला. आता हे हे सिलेक्ट केलेला आहे बनवायला. <laughs> आणि ह्याच्यात पण अद्रक आहे, लसण आहे, हिरवी मिरची आहे, इकडं धनिया आहे नीट करून ठेवलेला. आता हे नीट करून आणि हे का असं ठेवणार आहे झाकून. इकडं पण फ्लावरच आहे बरं का, कारण मी आहे ना दोन गड्ड्या होत्या तर मी एकच घेतली. आता भरपूर येच लई होईल आता, तर त्याच्यामुळं ही बनवायची भाजी. तर हे बघा असं आता बसली निवडत जरा. मेथीची भाजी निवडली बरं का, पण काय माहिती आता बनवती का उद्या बनवती हे नाही माहिती. तर इशू गेलेला आहे मस्त चहा पाणी पिऊन ह्याला ड्युटीला. आता आपण रात्रीचा स्वयंपाक करते. हां, चला आता मस्तपैकी हा कढई ठेवली, राईचं तेल टाकलेलं आहे आणि आता कांदा टाकते. उभा चिरलेला कांदा आहे तो टाकून घेतलाय. आज जरा उभा चिरला बरं का कांदा. हा, चला हा मस्त हिरवी मिरची, लसण आणि अद्रक हे पण टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसण आणि अद्रक मस्त बनवायची आता आपल्याला फ्लावर. चला आता मस्तपैकी ह्या का धनिया आणि टमाटर चला आता हा का मस्त हिरवी मिरची, लसण, अद्रक, टमाटर, प्याज, धनिया आणि हळदी, लाल तिखट आणि नमक हे सगळं टाकून घेतलंय बरं का. छानपैकी बनवायचं आपल्याला फ्लावर सुकी, हा सुकी फ्लावरची भाजी बनवणार आहे बघा मी. अगदी एक नंबर बढिया छानपैकी. मस्तपैकी. रोहन आलेला आहे कामावरनं. आता ते आंघोळीची तयारी चालली त्याची, आंघोळ करायला लागलाय. आंघोळ करून ज्योतबत्ती देवाबत्ती कर बाबा. तर देवाबत्ती करणं लय जरुरी आहे. चाललंय आता त्याच्या आंघोळीचं बघा मस्तपैकी. देवाबत्तीचा पण टायमिंगच झालेला आहे, नाहीतरी हे बघा अजून काही केलेलं नाहीये. हां तर चाललंय आता त्याचं आंघोळीला चाललाय तो, घेऊन दाखवते. ह्या आंघोळीला चालला बघा, गेला ना. आता ते आंघोळ करून आता वर आपली मी करते मस्त गरमागरम अगदी छानपैकी गरमागरम भाजी आणि रोटी, फ्लावरची भाजी आणि रोटी. थोडंसं मला वाटतं ह्यात आहे ना ते मटर पण टाकावं आहे बरं का मटर, तर जरा मटर पण घ्यावं टाकून, छान लागेल ना मटर टाकल्यावर. हा फ्लावरमध्ये मटर, मस्त फ्लावर आणि मटरची भाजी छान लागेल. पड्याल दिराचं घर आहे माझ्या, त्या तिकडून भाजी आलेली आहे ही. मला वाटते काय मी काय बघितली नाही बरं का अजून, काय काय माहिती बाबा. हे शेजारी आलू मटरची आलेली तिकडनं. चला शेजारी आमची घर आहेत ना, तिकडून भाजी आलेली. आता मी बनवते इथं मस्तपैकी फ्लावरची भाजी. ती म्हणली काकी काय बनवू नको, मी देते भाजी. आता तिने दिली तर खरं भाजी, पण आपल्याला घरात स्वयंपाक केल्याशिवाय जमतंय का सांगा. म्हणलं बनवावं तर लागणारच आहे आपल्याला सुद्धा. म्हणले नको मी बनवते, म्हणली रोट्या पण देते म्हणली. म्हणलं नको बाया, तब्येत माझी जरा बरी नाही ना, त्याच्यामुळं म्हणली मी रोट्या पण बनवते, तू आराम कर म्हणली, आजारी आहे तू. मी म्हणलं नको, घरात स्वयंपाक करणं लय जरुरी आहे, है ना. एक टाइम आपल्या घरात जरूर काम स्वयंपाक करायला पाहिजे. आता ते एक टाइम कवा देतील, रोज तर आपल्याला करणं केल्याशिवाय भाग नाहीये, बरोबर का नाही? असं आता मटर टाकू का गड्या? थांबा, मटर टाकते हा. चला, घेतली मटर पण टाकून. हा का? अच्छा, आता ही हे का मिरची कशी पडली, अख्खीच मिरची पडली हो का? हो का? हे आहे ना माझे ना त्या सर्दी खोकला झालता बघा, एकदा झालता बघा सर्दी, खोकला नाही पण सर्दी झालती मला. आणि त्या सर्दीमध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का मला आहे ना गळाच खराब झालाय माझा, म्हणजे गळाच माझा अजूनपर्यंत नीटच नाहीये. काय माहिती काय त्या गळ्याला झालंय. विक्सच्या गोळ्या पण खातीये पण तरी पण आराम नाही. चला आता मी रोट्याचं पीठ मळते, मस्त सुकी भाजी, पाणी टाकणार नाही ह्याच्यात, सुकी बनवायची आपल्याला मटर आणि फ्लावर. चला मस्तपैकी रोट्या घेतली आता बनवून. काय दोघं माय लेकाचा स्वयंपाक आहे आता. तिसरं तर गेलं कामाला, ऋषी ऋषी कुमार तर गेला कामाला आपला. रोहन आलेला आहे आता मस्तपैकी. अशा मस्त गरमागरम रोट्या आणि फ्लावरची भाजी, फ्लावर आणि मटर एकच नंबर लागते बघा. हे आहे का? तर आता घेते बनवून रोट्या. अशा मस्तपैकी फुटली बघा इथून. हा झाली ना फुटली थोडीशी. आपण लाल बुंद भाजली मस्त. हे का ह्या अशा रोट्या बनवलेल्या आहेत. हा, आणि ह्या का एक दोन अजून राहिल्यात बनवायच्या. तर आता जेवायचीच तयारी करायची बरं का. हा, आणि जोतबत्ती, हा का जोतबत्ती आपली छानपैकी रोहनने केली. त्या का रोहन तिकडे, रोहन कुठे आहे? आंघोळ वगैरे करून जोतबत्ती करून आता तेव्हा रोट्या बनवायची वाट बघतो. आता मम्मीचा स्वयंपाक झाला की मस्त जेवायचं. तर मला एकदा भाजीची एक झलक, थोडीशी सुकी बरं का, पाण्याचा अजिबात थेंब सुद्धा नाही. पाणी त्याला अंगचं सुटलेलं आहे, अगदी अंगचं पाणी सुटलेलं आहे छानपैकी. ह्या का वाव झाली बरं का. आता थोडीशी राहिली अजून पाणी ह्याच्यात. वरनं काय पाणी टाकलं नाही, त्याच्यातच शिजले बघा चांगले गाळ शिजले, मस्त शिजले. हे का हे छान झाली आहे बरं का, मस्त. आणि अजून राहिली बरं का थोडी. का पाणी आहे, दिसतं का का पाणी? हे पाणी एवढं सुकलं ना म्हणजे मग भाजीचा एक नंबर कलर अजून होतोय बघा छानपैकी, है ना. तर चला आता एक दोन रोट्या राहिल्या त्या बनवून घेते. चला आहे बघा, मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे. आता गॅस बंदच करणार आहे मी. झाली ना छान पैकी, आहे का? मस्त भाजी झाली, रोट्या झाल्या आणि हे गॅस केला मी बंद. चला हे बघा, मस्तपैकी जेवण तयार झालेलं आहे. आजचा स्वयंपाक आहे आलू गोबी की सब्जी आणि रोट्या. आणि ही आपली काय हे आलू आणि चणे, आलू आणि चणे आणि हे फ्लावर आणि मटर ह्या रोट्या. आणि आपलं मस्त भोगसुद्धा लावलेला आहे मंदिरात, है ना, भोग पण लावलाय. आणि या सगळ्यांनी जेवायला. तर आजचं असं जेवण आहे बघा. चला हे बघा, मस्तपैकी आजचं ताट तयार आहे आपलं. गरमागरम, अगदी गरमागरम, अगदी मस्त फ्लावर मटरची भाजी सुकी, चणे आणि आलू की सब्जी आणि घी लावून मस्त आपल्या गरमागरम रोट्या. तर आजचं ताट असं आहे. तुम्हाला ऋषी तर काही दिसणार नाही, तर ऋषी असतं बसलेला, इथं रोहन असतं बसलेला. तर आता ऋषी तर गेलेला आहे कामाला, आपला रात्रपाळी त्याची बरं का. आता तुम्हाला दिसणार आहे ह्यो रोहन, आज फक्त एकटा रोहन दिसणार, कारण दिवसाच्या कधी व्हिडिओ बनवला तर ऋषी असतो आणि रात्रीचा संध्याकाळचा व्हिडिओ बनवला तर रोहन, कारण रोहनची आहे दिवस पाळी, ऋषीची आहे रात्रपाळी. तर आता तो गेला कामाला. हे तर रोहनचं चाललेलं आहे जेवण.
मस्त आहे,
छान बनली, मस्त बनली. तर या सगळ्यांनी जेवायला. आजचं का मस्त आपलं असं जेवण आहे. आणि कसं वाटलं ते पण सांगा बरं का. हा, आणि या जेवायला छानपैकी चाललेलं आहे रोहनचं जेवण. आता मी पण घेणार आहे बरं का वाढून. ह्या का माझं पण ताट आलेलं आहे, आता मी पण वाढून घेते. तर घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का. हां, भेटू आपण. बाय करते रोहन.
बाय.
तर बाय, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का. हां.